बातमी आहे आमदार महेश लांडगे आयोजित भव्य इंद्रायणी थडी जत्रेची. बुधवार दिनांक 25 जानेवारी 2023 रोजी दरवर्षीप्रमाणे भोसरीतील गाव जत्रा मैदानात भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वात इंद्रायणी थडी 2023चे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले. जवळजवळ 17 एकर जागेमध्ये या थडीच्या माध्यमातून हजारोहून अधिक खाद्यपदार्थाचे स्टॉल, छोटे मोठे व्यावसायिक तसेच गृहिणींना रोजगाराची संधी उपलब्ध होताना पाहायला मिळाली. इंद्रायणी थडीच्या माध्यमातून 25हून अधिक विविध स्पर्धेचे व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात मॅजिक शो, डान्स जल्लोष, खेळ पैठणीचा, भजन स्पर्धा, विनोदवीर, महाराष्ट्राचे संगीत संध्या, बालजत्रा तसेच मिसेस इंद्रायणी 2023 अशा असंख्य स्पर्धा व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यंदाच्या वर्षी 800हून अधिक महिला बचत गटांनी इंद्रायणी थडीमध्ये आपला सहभाग नोंदवला. त्याचबरोबर हवेली तालुक्यातील भोजापूर या गावाचा देखावा तसेच अयोध्यामध्ये निर्माण होत असलेल्या भव्य राम मंदिराचा देखावा यंदाच्या वर्षी इंद्रायणी थडीचे मुख्य आकर्षण होते. इतिहासातील महापुरुषांचे पुतळे देखील या ठिकाणी बसवण्यात आले होते. 2 वर्ष कोविडच्या कालावधीमध्ये इंद्रायणी थडीची तारीख पुढे ढकलण्यात आली आणि यंदाच्या वर्षी मोठ्या उत्साहात या जत्रेचे आयोजन करण्यात आले. या 5 दिवसीय जत्रेच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल व हजारो लोकांना रोजगार निर्माण होणार आहे. जत्रेच्या ठिकाणी पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन यांचे मोठे सहभाग पाहायला मिळाले. त्याचबरोबर रेल्वे प्रशासनाचे बॉम्बशोधक पथकाच्या अधिकाऱ्यांनी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तगडा बंदोबस्त गर्दीच्या ठिकाणी केलेला पाहायला मिळाला. येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची कडक तपासणी करण्यात आली. आयोजक आमदार महेश लांडगे यांच्याशी व आयोजन समितीसोबत अधिक माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी जत्रा म्हणून ओळखली जाणारी इंद्रायणी थडी आजपासून सुरू होत आहे आणि माझ्याबरोबर ह्या इंद्रायणी थडीचे आयोजक आहेत भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, आज कोविड काळानंतर भोसरीच्या गाव जत्रा मैदानावर इंद्रायणी थडी पार पडत आहे, काय सांगाल?
इंद्रायणी थडी साजरे करण्याचा आमचा संकल्प, त्याच्या मागचं आमचं कारण असं आहे की आमच्याकडं शिवांजली सखी मंच म्हणून माझे मिसेस, माझी पत्नी सहभागी त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून काम करते. तर इथं आम्ही जवळजवळ 1000पेक्षा जास्त स्टॉल आम्ही दिले. तर हे स्टॉल महिलांनी बचत गटांनी तयार केलेली ज्या वस्तू आहेत त्यांना बाजारपेठ, त्यांना मार्केट म्हणजे यावं म्हणून त्याच्याकरता ही बाजारपेठ आम्ही चालू केलेली आहे. याच्यामध्ये मग आम्ही त्याला बालजत्रा आहे, त्यामध्ये लहान मुलांचं प्रशिक्षण आहे, मावळा म्हणून एक नवीन थीम आम्ही याच्यामध्ये लॉन्च केली, ज्याच्यामध्ये आपली जुनी संस्कृती परंपरा आहे, किल्ल्यांचं प्रदर्शन आहे, जुन्या शस्त्रांचं प्रदर्शन आहे, गावाची जुनी ग्राम संस्कृती होती, जुनं गाव कसं होतं याची एक त्या ठिकाणी संकल्पना आहे. एकंदरीत <clears throat> महिलांना सक्षमीकरण करणं, महिला बचत गटांना सक्षमीकरण करणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि आपण त्यांनी विक्री केलेला माल, त्याचा झालेला नफा हा पूर्णपणे त्यांनाच देतो. आपण जे स्टॉल देतो त्याचं नाम काही शुल्क घेत नाही, फ्रीमध्ये त्यांना देतो. एक चांगलं व्यासपीठ या माध्यमातून महिलांसाठी निर्माण होतं. आणि जवळजवळ या बचत गटामध्ये या ठिकाणी जे स्टॉल दिले त्याच्यामध्ये 30,000 महिला हे स्टॉल त्याचा विक्री करतात. म्हणजे एका स्टॉलमध्ये 20 महिला, असं 30 महिला, 20 किंवा 30 महिला अशा आम्ही त्या ठिकाणी हे केलेलं.
आपण पाहू शकतो की तुम्ही म्हटले महिला सक्षमीकरणकरिता 800हून अधिक महिला बचत गटांनी सहभाग नोंदवला आहे. साधारण किती स्टॉल असतील आणि मागच्या वेळेस जी इंद्रायणी थडी झाली त्याच्याप्रमाणे काय रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल या ठिकाणी?
यावेळेस आम्ही ना प्रभू श्रीराम मंदिर जे अयोध्येमध्ये होतं त्याची छोटीशी प्रतिकृती इथं उभी केलेली आहे आणि त्यामुळं थोडं आकर्षित देखावा आम्ही केला. मागच्या वेळेस आम्ही फुलेवाडा तयार केला, त्यावेळेस आम्ही राम मंदिर उभं केलेलं आहे. आणि बरोबर आम्ही या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे सैनिक झाले छत्रपतींच्या काळातले, जे सरसेनापती होते, जे मावळे होते, त्यांची पण आम्ही प्रतिकृती उभी केलेली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो आम्ही या ठिकाणी प्रतिकृती उभी करतो, अश्वरूढ आपला पूर्णाकृती पुतळा करतोय, त्याची प्रतिकृती आहे. आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे 4 दिवंगत आमदार होते, ज्यांनी भारतीय जनता पार्टीचे या पुणे जिल्ह्यामध्ये नावारूपाला आणली, मोठी केली आणि आपलं योगदान भारतीय जनता पार्टीच्या प्रती होतं, निष्ठा होती, ते आदरणीय दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप असतील, दिवंगत आमदार दिगंबर भेगडे असतील, दिवंगत आमदार बाबुराव पाचारणे असतील किंवा दिवंगत आमदार मुक्ताताई असतील टिळक, ह्या सगळ्यांच्या प्रतिकृती त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्यांना श्रद्धांजली, निष्ठेचं प्रतीक म्हणून. आणि माझ्या स्वतःच्या आईच्या संदर्भामध्ये आमची जी काही भावना होती, त्यामुळं हे सगळा जो काय या वर्षीचा इंद्रायणी थडी जो प्रोग्राम आहे तो आम्ही आमच्या मातेला अर्पण करतो. त्याच्यामुळं जास्तीत जास्त महिलांनी याच्यात सहभागी होण्याकरता मी प्रयत्न करतो.
आणि शेवटचा प्रश्न विचारतो, नागरिकांना, पिंपरी चिंचवडच्या नागरिकांना काय आव्हान कराल इथे प्रतिसाद देण्याबाबतचा?
आपण तरी मार्केटला प्रत्येक सणाच्या वेळेस आपण जातोच खरेदी करायला, पण इथं जो वस्तू विक्री होणार आहेत त्या आपल्या भगिनींनी, माता भगिनींनी तयार केलेल्या वस्तू आहेत, तर त्या खरेदी करायसाठी आपण आलं पाहिजे. त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे, त्यांना प्रेरणा मिळते त्यातनं आणि ते जे करतात <clears throat> त्याला जर प्रतिसाद दिला, जे काम करतात, तर नक्कीच अजून महिला त्यामध्ये सहभागी होतील आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. तर माझी विनंती आहे की सगळ्यांनी या इथे येऊन या आपल्या भगिनींनी तयार केलेल्या वस्तू स्वरूपातल्या ज्या काही आहेत त्या खरेदी कराव्यात अशी माझी विनंती आहे.
काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे तयारी झालेली या ठिकाणी, काय सांगाल?
तयारी अतिशय उत्साहामध्ये चालू आहे. आदरणीय महेशदादांचं जे स्वप्न होतं, इंद्रायणी थडी जे आपण इथं इतक्या त्यांच्या संकल्पनेने जे उभी केलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी व भोसरीतील सर्व नागरिक एकत्र येऊन हा उत्सव आम्ही सर्व एक कुटुंबातील असल्यासारखा साजरा करतो. व आज हे जे बाहेर मागच्या बाजूला जे हे दाखवलेले आहेत की जे पुणे जिल्ह्यामध्ये यशस्वी करण्यामागे या सर्वांचं सहकार्य होतं, त्यांच्या श्रद्धांजली फुलाची आम्ही इथे तयारी करत आहोत. श्रद्धांजलीसाठी उपमुख्यमंत्री साहेब आता थोड्याच वेळात इथे येतील व त्यांना श्रद्धांजलीसाठी फुलं वाहतील, त्याची ही तयारी चालू आहे आणि सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. माझ्या सर्व नागरिकांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं.
खरं पाहिलं तर शहरामध्ये पवनाथडी ही एक मोठी यात्रा होत होती, परंतु पवनाथडी जरी झाली तरी या शहरामधील महिलांना ज्या पद्धतीने महानगरपालिका एक स्वतःचं व्यासपीठ निर्माण करून देत होतं व्यवसायाचं, हे त्याहीपेक्षा कितीतरी पटीनं या ठिकाणी महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून हजारो स्टॉलधारकांना या ठिकाणी संधी दिली जाते आणि या माध्यमातून कितीतरी महिला किंवा या भागातील जे काही स्वतः स्वयंभू स्वतः व्यवसाय काहीतरी छोटे मोठे करतात त्यांना एक चांगली संधी या माध्यमातून दिली जाते आणि त्यांचा व्यवसाय हा वर्षातून ह्या इंद्रायणी थडी कधी येते अशा महिला वाट बघत असतात आणि लाखो रुपयाचं उलाढाल, करोडो रुपयाची उलाढाल ह्या माध्यमातून होते आणि ह्याचं नक्कीच ह्या महिला सर्व महेशदादांना या ठिकाणी त्याचं श्रेय देतात आणि महेशदादांच्या माध्यमातून या शहरामध्ये नव्हे तर मी म्हणतो महाराष्ट्रात अशी एवढी भव्य अशी यात्रा कुठं पाहिलेली नाही आणि आमचं भाग्य म्हणावं लागेल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं की दादांच्या माध्यमातून त्यांना संधी इथं या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे, त्याबद्दल दादांचे सर्व धन्यवाद मानतात आणि लाखोच्या संख्येनं या ठिकाणी लोक येतील आणि याचा आनंद घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल, फक्त पुणे जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जत्रा मानली जाते, 17 एकरमध्ये ही जत्रा पसरली, याबद्दल काय सांगाल?
सर नमस्कार, मी आमदार महेशदादा लांडगेंचा एक सेवक आहे. आम्ही गेले महिना झाले या थडीसाठी राबतोय आणि गेले कित्येक वर्षापासून आम्ही ही थडी चालू केलेली आहे आणि हा टेम्पो असा आम्ही पुढे चालू ठेवणार आहे. आणि आत्ता इथे बचत गट, इतर महिला, सगळ्या प्रकारचे इथे स्टॉल लागलेले आहेत, फूड स्टॉल, शॉपिंग स्टॉल, सगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत आणि इथं महिलांना एक व्यासपीठ मिळालेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही यावर्षी नवीन एक उपक्रम राबवलेला आहे की जे आम्ही इथे राम मंदिराचं एक भव्य दिव्य असं प्रतीक म्हणून एक आम्ही उभं केलेलं आहे. पहिल्यांदाच आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रातून इथे स्त्रिया आलेल्या आहेत आणि स्टॉल धारक आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो की आमच्या दादांनी फक्त जिल्ह्यासाठी नसून राज्यासाठी, राज्यातून आलेले आहेत आपल्या भोसरीमध्ये स्टॉलसाठी. तर आम्हाला खूप आनंद वाटतो इथं काम करताना आणि आम्ही असंचही पुढे काम करत राहणार आहे दादांसाठी.
गेली 2 वर्ष कोविडमुळं आपण सर्वच मंडळी मोठ्या एकमेकापासून दूर होतो, आनंद आणि उत्सवापासून आपण दूर होतो. परंतु यावर्षी कोविडचं संकट गेल्यामुळं आपण ही इंद्रायणी थडी या ठिकाणी करत आहोत. या इंद्रायणी थडीचं सर्वात मोठं आकर्षण असं आहे की आपण ज्या गोष्टीची वाट आपल्या पिढ्यानपिढ्या काही हजारो वर्ष आपण वाट पाहत होतो की जे राम मंदिर झालं पाहिजे, अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे आणि त्या राम मंदिरासाठी अनेक लोकांनी आहुती दिली, आपल्या प्राणाची आहुती दिली. ते राम मंदिर थोड्याच दिवसामध्ये आपल्या 2024पर्यंत अयोध्येमध्ये ते राम मंदिर उभं राहणार आहे. त्याची भव्य दिव्य अशी प्रतिकृती, जसं तिथं राम मंदिर आहे तशीच प्रतिकृती या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी एक ग्रामीण संस्कृती, कारण हा शहरी भाग असल्यामुळे या येथील लोकांना ग्रामीण संस्कृती काय असती त्याचा अनुभव घेता यावा म्हणून एक ग्रामीण संस्कृती या ठिकाणी उभी केलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक लोक आले आहेत की जे स्टॉलधारक आहे, जे बचत गट आहे, ज्या महिला आहेत त्यांना आपल्या व्यवसायाला या ठिकाणी एक सगळ्यात मोठी बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तसेच सुट्ट्यांचा कालावधी असल्यामुळं लोकांना कुठंतरी लोक फिरायला जायचे.